Farooq Shabdi यांनी ऐन सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. या राजीनाम्यानंतर सोलापूर एमआयएम मध्ये खळबळ उडाली आहे. तर आता शाब्दी कोणत्या पक्षात जाणार याची चर्चा रंगू लागली आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळपासून हॉटेल लोटसमध्ये अनेक घडामोडी घडल्या. यात शिवसेना राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती लोटसमध्ये जाहीर झाली. या दरम्यान फारूक शाब्दी देखील हॉटेल लोटसमध्ये पोहोचले तेव्हा अनेकांच्या भुवया उंचावल्या. लोटसमध्ये एमआयएम पक्षासंदर्भात देखील घडामोडी होत्या. काँग्रेस उमेदवार फिरदोस पटेल यांनी एमआयएम मध्ये प्रवेश केला. या प्रवेशाच्या आधी शाब्दी हे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्यांसोबत चर्चा करताना दिसून आले. फिरदोस पटेल यांची बातमी ब्रेक झाली तेव्हा फारूक शाब्दी यांनी आपल्या पदासह सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यानंतर आता शाब्दी हे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाटेवर असल्याची खात्रीलायक माहिती मिळत आहे. जर शाब्दींनी राष्ट्रवादीची वाट धरल्यास हा राष्ट्रवादीसाठी याचा मोठा फायदा होऊ शकतो असं जाणकारांचं म्हणणं आहे. आता शाब्दी हे काय निर्णय जाहीर करणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.